पालकांनो नमस्कार. आज मी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर घेऊन आलेला आहोत. मग मला सांगा, तुमच्या मुलाला Marks कमी का मिळतात? सर्व पालकांच्या मनात हाच प्रश्न आहे. मी तुमची फी भरतो शाळेमध्ये, सर्व मुलांना तुम्ही हेच सांगता ना की मी तुझी 50,000 फी भरली, तुला वह्या आणून दिल्यात, तुला पुस्तकं आणून दिले, तुला खायला आहे, तुला डबा आहे, तुला शाळेत जायला गाडी आहे, बरोबर आहे का नाही? काय काय मुलांना तर सेपरेट गाडी असते. तुझा तो ट्रॅव्हलिंगचा 2000 रुपये हप्ता आहे. तुम्ही मुलाला हे घरी दररोजच सांगता ना, त्याला ती जाणीव पण करून तुम्ही देता ना पालकांना. मग मला सांगा, तुम्ही तुमच्या मुलाला कुठंच कमी पडत नाही, मलाही माहिती आहे. किती जरी गरीब आई वडील असेल तरी ते आपल्या मुलाला शिक्षणात काहीच कमी पडू देत नाहीत. मग तरी तुमच्या मुलाला Marks का कमी मिळतात? ज्यावेळेस तुम्ही हा प्रश्न शाळेतल्या शिक्षकांना विचारता त्यावेळेस ते तुम्हाला अनेक प्रकारची उत्तर देतात. अभ्यास छान आहे, अभ्यासात मन लागत नाही, तो इकडे तिकडे लक्ष देतो, बरोबर आहे का नाही? तो मागच्या वर्षी चांगला होता, या वर्षी आता तो अभ्यास करत नाही. ही जी उडवाउडवीची उत्तर असतात किंवा या उत्तराला कोणत्याही प्रश्नाचा आधार नसतो, कारण तुम्ही प्रश्न समोरच्या शिक्षकांना तसे विचारताना पालकांना. तुम्ही जर विचारलं की माझ्या मुलाला EVS चे किती प्रश्न पाठ आहेत, तर मॅडमला आणि सरांना नंबरमध्ये उत्तर द्यावं लागेल. तुम्ही प्रश्न करता की मॅडम माझ्या मुलाचा अभ्यास कसा आहे, तर समोरची मॅडम आणि सर म्हणते छान आहे. तुम्ही इथंच तर फसलेत ना. लय महत्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून मी माझ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना जागृत करण्याचं काम करतो शिक्षण पद्धतीमध्ये. हे Marks का मिळत नाही माहिती आहे का? तुमच्या मुलाचं बेसिक फंडामेंटल कच्चं आहे. ज्या मुलाचं बेसिक फंडामेंटल खूप स्ट्रॉंग असतं ना, त्या मुलाला अभ्यासात रुची निर्माण होते, गोडी निर्माण होते. आता यासाठी वेगवेगळे शिक्षक वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतात, पण मी तुमच्या मुलाला काय करणार आहे, तर मी तुमच्या मुलांसाठी घेऊन आलोय ऑनलाईन क्लास. हा बेसिक फंडामेंटल क्लास आहे आणि हा क्लास असा आहे, तुमच्या मुलाचं भवितव्य चेंज करणारा क्लास आहे. मी त्याला अत्यंत बेसिक पासून शिकवणार आहे. शाळेचं पुस्तक समजण्यासाठी काय लागतं मी ते शिकवणार आहे. गणित आणि इंग्रजी विषय शिकवणार आहे. फक्त काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे? फक्त तुम्हाला या मोबाईल नंबरवर कॉल करायचा आहे. कॉल केल्याच्या नंतर तुम्हाला मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. माझी टीम तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन करणार आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं की इन्फॉर्मेशन सायकोलॉजिकल पद्धतीने दिल्या जाणार आणि तुमच्या मुलाचं भवितव्य स्टॅम्प पेपरवर लिहून देणारा एकमेव क्लास म्हणजेच पद्मने क्लास. कारण मी स्वतः शिकवतो, 14 वर्ष झाले मुलांचा सायकोलॉजिकल माइंडनुसार शिकवतो आणि मी गॅरंटी देतो की तुमच्या मुलाचं इथं भविष्य चेंज झाल्याशिवाय राहणार नाही. Thank you.